लक्ष्मीदेवीच्या भक्तीसागरात चिंब झाली एकसंबा नगरी, देवीचा अखंड जयघोष. विविध वाद्यांच्या गजरात मिरवणूक, फटाक्यांची आतषबाजी आणि भंडाऱ्याची उधळण. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री लक्ष्मीदेवीचा अखंड जागर, भक्तिसागरात न्हावून निघालेली भक्तमंडळी, विविध पारंपरिक वाद्यांचे गजर, भंडाऱ्याची उधळण, लक्ष्मीदेवीचा जयघोष, आबालवृद्धांचा सहभाग, फटाक्यांची आतषबाजी, उत्साह व चैतन्यदायी वातावरणात अकरा वर्षानंतर श्री लक्ष्मीदेवीच्या यात्रेस एकसंबा येथे मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी भव्य मिरवणुकीत सहभाग नोंदवला. वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं प्रत्येक पाच वर्षाला मोठी यात्रा भरवली जाते. दोन हजार तेरा साली लक्ष्मीदेवीची मोठी यात्रा भरवण्यात आली होती. यानंतर आता अकरा वर्षांनी गुरुवारी सायंकाळी लक्ष्मीदेवी यात्रा महोत्सवास सुरुवात करण्यात आली. कालिकादेवी मंदिराजवळ असलेल्या मंचावर लक्ष्मीदेवीच्या उत्सव मूर्तीस मानाप्रमाणे सुतार समाजाच्या वतीनं पहिली ओटी भरण्यात आली. गुरुवारी सायंकाळी यात्रा व पंच कमिटी सदस्य महादेव मंदिरापासून लक्ष्मीदेवीच्या उत्सव मूर्तीस अलंकार करण्यासाठी दागिने, साडी, हार, ओटी साहित्य घेऊन देवीचा शृंगार करण्यासाठी कालिका देवी मंदिरात आले. सदर यानंतर विधिवत पूजा अर्चा करून पंच कमिटीकडून लक्ष्मीदेवीची ओटी भरण्यात आली. यानंतर सायंकाळी रथाप्रमाणे सजवण्यात आलेल्या ट्रॅक्टरमध्ये लक्ष्मीदेवीची उत्सव मूर्ती बसवून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. कालिकादेवी मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक हनुमान मंदिर मार्गे गावच्या वेशीच्या समोर असलेल्या बसवेश्वर चौकापर्यंत आली. या ठिकाणी मानाप्रमाणे सातवर परिवारातर्फे ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. येथून परत हनुमान मंदिर, चावडी, विठ्ठल मंदिर, संयुक्त मंगळवार पेठ, जुने पोस्ट कार्यालय, महादेव मंदिर मार्गे ग्रामदैवत बिरेश्वर मंदिर आवारातील लक्ष्मीदेवी मंदिरापर्यंत येताच तीन फेऱ्या काढून उत्सव मूर्ती बसवण्यात आली. रात्रभर चाललेल्या या निवडणुकीत भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभला. मिरवणुकीच्या सुरुवातीपासून मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच ढोल, संबळ, सनई, डबकरी, शहनाई, बँड अशा विविध प्रकारची वाद्य मिरवणुकीत होती. सायंकाळी सातच्या दरम्यान सुरू झालेली मिरवणूक पहाटेपर्यंत सुरू होती. या मिरवणुकीत अनेक जण पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. पावसाळ्याच्या सुरुवातीला शेती पिकांना पावसाची उत्तम साथ लाभू दे, वर्षभर शेतकरी सुखी समृद्धी होऊ दे, गावातील संकट टळू दे अशी प्रार्थना करत खरीपाच्या पूर्वसंध्येला देवीची यात्रा करून ओटी भरण्याची परंपरा आहे. अनेक वर्षापासून चालत आलेल्या परंपरेप्रमाणे यंदाच्या यात्रेत देखील देवीच्या चरणी साकडं घालून प्रार्थना करण्यात आली. विशालक्रांती न्यूजसाठी अमर माने.